श्रीनाथ विद्यालय बोरेगाव येथे प्रहारी क्लब व ब्रह्मकुमारी संस्थेद्वारे व्यसनमुक्ती व तणावमुक्ती कार्यक्रमाचे आयोजन. श्रीनाथ विद्यालयामध्ये प्रहारी क्लब व गुरुकुल प्रकल्प अंतर्गत व्यसनमुक्ती व तणावमुक्ती या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री रेपाळ RL sir यांनी भूषवले. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्त्या म्हणून प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय तासगाव सांगली सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी डॉक्टर वैशाली दिदी तसेच ब्रह्मकुमारी अकलूज सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी शिवरात्री दिदी व प्राथमिक आरोग्य केंद्र बोरेगावच्या वैद्यकीय अधिकारी सौ सुवर्णा चव्हाण मॅडम, विद्यालयाचे उपप्राचार्य माननीय श्री MS Bhujbal sir, पर्यवेक्षक माननीय श्री RT Lashkar sir उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांना ड्रग्ज तसेच मादक पदार्थाच्या सेवनापासून रोखण्यासाठी उपाययोजना करण्यासंदर्भात डॉक्टर वैशाली दिदी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मादक पदार्थामुळे होणारे शरीरावर परिणाम यावर चर्चा केली. तसेच व्यसनापासून दूर राहण्यासाठी उपाययोजना सुचवल्या. राजयोगिनी ब्रह्मकुमारी शिवरात्री दिदी यांनी विद्यार्थ्यांकडून तणावमुक्त जीवनासाठी ध्यान साधना करून घेतली. विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री रेपाळ सरांनी विद्यार्थ्यांना मादक पदार्थाच्या सेवनापासून दूर राहण्याचे आवाहन केले. मादक आणि तत्सम पदार्थ घेत असलेल्या मुलांवर किंवा ड्रग्ज आणि पदार्थांच्या तस्करीसाठी मुलांचा वापर होत असल्यास त्याबद्दल जागरूक राहण्याबद्दल प्रहारी क्लब सर्व सदस्यांना आवाहन केले. प्राथमिक आरोग्य केंद्र बोरेगाव तर्फे कारंजे सर यांनी टीबी मुक्त भारत संदर्भात घोषणा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री वाघमारे GM यांनी केले.